घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून या ठिकाणी व्ही एस पॅन्थरच्या पदाधिकाऱ्यांनी माझा सत्कार ठेवला. या सत्काराला संजय बनसोडे पण उपस्थित आहेत. आज योगायोग या व्यासपीठावर दोन संजय आहेत. तिसरा संजय संभाजीनगरला मोर्चात बोंब मारत फिरतोय. हंबर्डा मोर्चा तो तिकडे बोंब मारतोय. आणि लातूरमध्ये अनेक दिवसापासून चाललं होतं की मला इकडे यायचंय, परंतु प्रत्येक गोष्टीचा योग असतो, योगानुसार काही होत नाही. संजय बनसोडे जरी योगायोग मानत नसला तरी आम्ही योगायोग मानतो. ठरलेल्या वेळेलाच योग्य ते काम होत असतं. म्हणून आजच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावरील सर्व जे काही मान्यवर उपस्थित आहेत, समोर तुम्ही सर्वजण आज थांबलेले आहात. लातूरमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा जे दर्शन झालं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं झालं. गाडीमध्ये येत असताना विनोद खटके मला सांगत होता की आम्ही हे असं या पद्धतीने इकडे इलेक्शन लढलेले, असं असं उभा राहिलो, इतके मतं पडले. विनोद, एक लक्षात ठेव, समाज हा आपल्या पाठीशी असतो, लोक आपल्या पाठीशी असतात, परंतु फक्त थोडीशी मॅनेजमेंटमध्ये गडबड होते. निवडणूक हे असं खेळ आहे, ज्याला जमला त्यालाच जमला. संजय बनसोडेला कसा जमला? जेव्हा पहिल्यांदा निवडून आला मला मामा म्हणायचा, आता मित्र म्हणतोय. सभागृहात आल्याबरोबर पहिल्यांदा माझ्या तो पाया पडला, म्हणजे मामा मी आता आमदार झालो बरं का. अरे खेळ कसा करायचा ते पाहिलं पाहिजे. मी इतके वर्ष बेचाळीस वर्ष राजकारणात घातली आणि तो आल्याबरोबर मंत्री झाला. म्हणून खटके कधीतरी काम करताना लोकांना हे जेव्हा दिसतं ना त्या टायमाला एक लक्ष ठेवायचं, पराजय नाही. आता निवडणूक लढेल तर जिंकूनच येईल, ही तुझी इच्छा असली पाहिजे. राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडतात. कोण इकडे गेलं, कोण तिकडे गेलं, कोणी अरे कोण कुठे गेलं तर तू माझ्या बरोबर राहा, तुला मी आमदार करतो.
आमचा इतिहास तुला माहिती आहे, आम्ही घाबरत घाबरत नाही. एकदा दणका देतो पार लंब करून टाकतो. म्हणून आज या काम कशाला म्हणतं, समाजामध्ये मी दहा वर्ष नगरसेवक राहिलो त्या संभाजीनगरमध्ये, आज वीस वर्ष मी आमदार आहे. काहीतरी काम करतो तेव्हाच ना, काहीतरी लोकांची भावना असेल तेव्हाच ना. अरे इकडं तिकडं जाणाऱ्यावर कधी राजकारण करू नको. सर्वसामान्य माणूस जर आपल्या बरोबर असला त्या आशीर्वादाची आपल्याला गरज असते. त्यांनी एकदा आशीर्वाद दिला मग कोणी आपल्याला हरू शकत नाही, एवढं मात्र निश्चित आहे. मी त्याला पाहत होतो की काय बोलतोय हा, एवढा याचं काय बोलणार आहे. त्यांनी त्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी त्याच्याबद्दल स्वतःबद्दल काही बोललं नाही. बोलला तर तो बाबासाहेबांबद्दल बोलला, साहेब आम्हाला इथं बारा कोटी कमी पडतात हो, ते तुम्ही मिळवून द्या. हा संजय शिरसाट या ठिकाणी आलेला आहे. नाही नीट प्रस्तावान संजय शिरसाटचं खातं फार मोठं आहे, सगळ्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे किती नाव त्याचं होतं. सामाजिक न्याय म्हणलं का सगळ्याचे डोळे, हा संजय शिरसाट. खात्याला नावाला आणलेलं आहे मी, पण बारा कोटीचं काय घेऊन बसलाच. या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दलित समाजाच्या मुलांना शिकायला अडचण येते म्हणून बाराशे कोटी रुपये ठेवलेत आणि एकशे वीस हॉस्टेल मी बांधतोय. एकशे वीस इतिहास आहे हा. म्हणून आता या ठिकाणी जास्त भाषण करत नाही, उन्हा उन्हाचे लोक तापलेले आहेत, ते म्हणतील बाबा आला हे काय आम्हाला तापवायला लागला. म्हणून तुम्ही तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही निश्चिंत राहा. मी या ठिकाणी आलो, हा सत्कार मला माझ्या आयुष्यामध्ये मोठा यासाठी वाटतो. अरे मी उद्या इथं येईल का नाही येईल मला माहित नाही, परंतु ज्या ठिकाणी मी लातूरला गेलो होतो तिथलच्या काही लोकांनी मला माझं म्हणणं ऐकून घेतलं. हे नातं जोडायचा प्रकार असतो आयुष्यामध्ये. तुमचं माझं आता नातं जोडलं गेलेलं आहे आणि जेव्हा नातं जोडलं गेलं तर मला काही दिलं पाहिजे, ही भावना त्याच्या मागची आहे. म्हणून प्रस्ताव माझ्याकडे आण, पैशाची चिंता करू नको. बारा कोटी संजय शिरसाट तुम्हाला देईल, खात्यातर्फे देईल. मी देईल म्हणजे पुन्हा काहीतरी लफडं येऊन म्हणतील हे कुठून देते ना. माझ्याबद्दल मी काही बोलायला लागलो का त्याचा अर्थाचा अनर्थ लय काढणारे लोक लय महाभाग भारी आहेत, त्याची चिंता करू नको. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलंय, ज्या बाबासाहेबांमुळे माणसामध्ये आम्ही आलोय, ज्या बाबासाहेबांमुळे आम्ही सत्तेमध्ये आहोत, ज्या बाबासाहेबांमुळे हे पद भोगतोय, त्यांना आम्ही विसरू शकत नाही. कोणी काही म्हणो, बाबासाहेबांमुळे मला मिळाली ती खुर्ची आहे. म्हणून त्यांचे उपकार आपण फेडू शकत नाही. काही लोकांना असं वाटतं कधी ते उगाच काहीतरी. मी असे काही नेते पाहिलेत ना, भयंकर नेते, बाबासाहेबांचा फोटो छोटा आणि त्याचा फोटो मोठा आणि गळ्यात लय सोन्याच्या साखळ्या. अरे तू आहेस कोण?
कशामुळे झाला? ती साखळी घालायची तुला ताकद कुणी दिली? त्या बाबासाहेब कधीही मोठे असले पाहिजेत. तू छोटाच आहेस आणि कवडी तुझी किंमत सुद्धा नाहीये. जेव्हा बाबासाहेबांचं नाव येतं, समाज सगळं सोडून एकट होतो, एक एकत्र येतो. हे सगळ्यात मोठी ताकद आज बाबासाहेबांनी आपल्याकडे दिलेली आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी पुढच्या वेळेला जेव्हा मी येईल, हा चौक सुशोभित झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे. या लोकांना देखील सांगतो, प्रस्ताव माझ्याकडे आण, कोणी पैसे देऊ न देऊ, पैसे द्यायला संजय शिरसाट तयार आहे. आणि पुढच्या वेळेला येईल, या चौकामध्ये एक वेगळं वातावरण आपल्याला दिसलं पाहिजे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा तुला सांगतो, लढायचं ते जिंकायसाठी, पडायसाठी नाही. ही भावना फक्त लक्षात ठेवा आणि चांगलं काम करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.